नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका युवराज महाजन. आपण बघतायत, आपण व्हिडिओ घेतला काल फायनलसाठी कुठकुठल्या बैल आणि कोणकोणती बैल ही फायनलला पळण्यासाठी जात आहेत. तर आपण बघू शकता, पांढरा बैल बघा किती जबरदस्त दिसतोय. मालक बघा कशी माती लावतायत त्यांच्या डोक्याला. काय चालू आहे काय माहिती. डोक्याला माती लावलं म्हणजे काय गुलाल घेतो काय एक नंबरचा. असती त्यांची त्यांची आस्था, जाऊ द्या, आपल्याला काय करायचं आहे. देऊन टाका मग हात, केला बाय बाय, चालले पुढं. आली दुसरी जोडी फायनलची पात्र पळण्यासाठी. नाव काय आपल्याला माहीत नाही. आला की मग लगेच रुस्तम आणि गरुडा यांनी बी लावली माती, चालले पुढं एक नंबर पाठीवरती. मला जरा जाऊ द्या म्हटलं त्यांना, चालले पुढं. मग काय चालू आपलं काम, तेच व्हिडिओ घ्यायचा. चालला गरुडा पण मग फायनलसाठी पळण्यासाठी. मग काय इकडे दुसरी गाडी दिसली, घेतला तिकडे व्हिडिओ फोटो. म्हटलं यांचा बी घेऊन घ्यावा, त्यांचाही घेतला. आली की मग लगेच शुभम पाटील आणि संबाडॉन यांची बैलं. संबाडॉन तर संबाडॉन. मग काय समालोचकांनी त्यांचं नाव घेतलं, त्यांची बी छाती फुलली. मग चालले पुढं बागी बागी. नाही काय म्हटलं मग पुढं आता फायनलसाठी पात्र आहेत तुम्ही, चालतंय. मग आला मागून देवाबाई, यांचा छोटा देवाबाई आणि व्ही आय पी राणा एक नंबरचे मानकरी झालेत. पण गर्दी एक उशी पण नाही. बघताय की किती लोक आहेत फक्त त्यांच्या पाठीमागे, कोणीच नाही. शांततेत कार्यक्रम करून चालले गेले. छत्रपती संभाजीनगरचा व्ही आय पी राणा. पण आपल्याला मालकांचे नाव माहीत नाही, तुम्ही नक्की कमेंट करा. ही एक जोडी चालली पुढं, म्हटलं यांचाही घेऊन घ्यावा, यांचंही नाव सांगा, आपल्यांचंही नाव माहीत नाही. म्हटलं घेतलं व्हिडिओ.